हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पिठलं बनवणार आहोत. इथे मी besan पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि त्याच्यात असं पूर्ण हे पाण्यामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गाठी मोडून घ्यायचे आहे. इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या आवश्यकतेनुसार मी हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्या आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान असं तापून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडून झाले की आपण लगेच लसूण ठेचून घेतलेला आहे. इथे बघू शकता, हा लसूण टाकून घ्यायचा आहे. लसणाने आता पिठल्याला छान अशी चव येते. हिरव्या मिरच्या परतून घ्यायच्या फोडणीमध्ये. याच्यातच मी अर्धा चमचा हे पिठलं असं छान असं कालवून घेतलेलं आहे, त्याचं पातळ पेस्ट करून इथे बघू शकता. आणि याच्यातच मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे कलर येण्यासाठी. आणि हळद ही शरीरासाठी पण पौष्टिक चांगली असते. त्यामध्ये आपण असं छान हे हिरवी मिरची परतून घ्यायची. हिरवी मिरची अशी परतून झालेली आहे, इथे बघू शकता. आता मी याचं besan पिठाचं हे आपण हे काढून घेतलेलं पीठ याच्यात टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेने आपण शिजण्यासाठी थोडंसं 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं वरून. पातळ घट्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर इथे मी 1 तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. याला सतत थोडंसं हलवत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत, म्हणजे हे सगळं छान मिक्स झालं पाहिजे या अशा पद्धतीने. तर याच्यामध्ये आता आपण साधारण 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार. मी ते 1 चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर याला छान असं हलवून घ्यायचं. ते बघू शकता या अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घ्यायची, वरून छान लागते. तर अशा पिठला तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, पोळीसोबत, वरण भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि झटपट असं हे झुणका भाकरी पण म्हणू शकतो आपण याला. झुणका असं पिठलं छान लागतं.
आणि झटपट होणार आहे. भाजीला काही नसलं की आपण पटकन करून खाऊ शकतो. तर अशा पद्धतीचं पिठलं तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ, माझे रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर याला आता 10 मिनटं आपण छान असं शिजवून घेणार आहोत घट्ट होईपर्यंत. 10-15 मिनटं असं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपल्या पिठल्याला छान असे बुडबुड येत आहे, म्हणजे याचाच अर्थ की आता आपलं पिठलं असं छान शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीचं पिठलं तुम्ही पण नक्की करून बघा. वरून कोथिंबीर पण आपण टाकू शकतो. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.